एकांत वासात तू आणि मी आहो.
प्रीतीचं तुळशीवर पाणी
पाणी घे.
वाऱ्याची मंजूळ गाणी
शलाका तुझ्या कपडार
केसला एक ठेवला.
आणि गो गो शलाका पोटाखाली गावलं.
काय झाला काय झाला कसं काढू?
जोरात लात मारलं माझ्या काय
मी काय खुळावलं तुमच्यावर बसलो.
लात कोणी मारली तो दबाव पण मारली.
हो
ए
हो
काय हो
ओरडतोय कशाला?
पोटाखाली गावलो मरे
काय ते
हात रे
म्हणून ओरडतोय?
नाही तर बाप मारू तुझ्या नावा.
ए
काय हो
कोण होतो? कोण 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 आला गो?
काय समजणार नाही.
ते गेली करत कळला.
होय होय काय होता
अरे मला तू बस, तू आपण प्रेम करूया.
ए काय काय करतोयस काय?
हो हो काय पोटाखाली गावलो तर सूत काढता का?
हवा आहे की नकोय?
हवा नको, वारो आहे थोडस घाल.
हा बंद झालं.
होय मग चला घेतो.
ए इकडे बा,
हो उकडे
इकडे
मी आहे होय.
पुढे खयच्या जाळी पाठी कोणा
इकडे तिकडे इकडे.
हा
पाणी तर पाणी चोरीकडे.
ए पाणी नव्हे.
ए हा हा हा
ए
ए तो वापस तुला.
ए कुणाचा बाप काढतोय?
एका तूप ठेवा.
नाकावर मारे
काय हो हो हो
सरळ होणार.
एका तूप किती आहे हे करायचा तूप भया माझा.
काय हे तू काय करायचं?
ए गप्प राहायला सांगतोय.
हा
हम्म
तुझ्या सोय करतो काय?
ए ए म्हातारे
काय हो एका
आज काय पालखी होती काय?
कुणाची?
तराम फिरायचं
ए
काय काय
नवीनच आणलंय.
तू कधी
आता माझी चेष्टा करतोय.
नाही अशी
ए पण तुझं असं कसं झालं? हे नव्हे, हे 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 विचारतोय.
कुठचे ह्या
हा
कमाईचा पैसा आहे का?
काय सांगतोय?
किती असतं का पाकिट
ए जन्मताच मी असं आहे.
जातो जशी.
हा काय तुझी अवस्था?
अरे सकाळी दुकान खा,
ए
आणि तुझ्या हातात ऐकलं, तुझ्या हातान खा.
येळा येळा रे भाकरी उचलो येळा खा
ए ते पण काय नाही खात मी.
ना, मग कसं सुधारतलं?
हम्म माझा आहारच वेगळा आहे.
काय
हार घालून जाऊ
ए भोजन भोजन
आता भजन नाही संपला.
भजन घ्यावा
अगं ते तुमच्याकडे असत, आमच्याकडे नसत.
हा, तुमच्याकडे काय नसता?
त्यांच्याकडे हारच असता.
हा,
हा असं समज. ए
का का
कोण समज
कोण कोण
तोच तो
समज करीतलो
कोण तो? कोण कोण?
काय आणला?
पैसे काय चंगळात लागलेली काय
ए माझी चेष्टा करू नको.
तुझी शपथ
हा करायची पण नाही.
नाही, आपण शिस्तीत
कोण आहेस तू? हा
वर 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 धपडशी होती
नाव काय तुझं? सहजासहजी पडणारा नव्हे.
पारशीत ना साधारणतः ना बारकट दिसलं तरी तारकट होतो
हा हम्म ऐकणारा नव्हे कुणाला.
का
ए शस्त्र आहे ते शस्त्र.
दांडका आहे माझ्याजवळ.
ए म्हणजे तू जाणतास,
आणि तू
मी शस्त्रास.
हो हो
हो तुम्ही दान हो तुम्ही दान कसं नोबण कसं
तुझं नाव सांग.
हो हो अगं थुकलं
ए म्हातारे, ए ए पहा, ते अगोदर पहा ते काय आहे ते.
नाही सांगा काय खाल्लं? हे पोट आहे
ते नव्हे, ते पोटावर काय दाखवत होत असते.
ते खाऊन काय टाकलं
मी नव्हे.
तू नव्हे काय म्हणतो
हम्म नाव विचारतोय.
नाव
माझं भाऊ तो
अगं ते मला दिसतंय,
मग दिसणार नाही का हिच्यात?
तेच नाव विचारतोय,
हा
नाव दिसणार आहे हो,
तेच दिसत नाहीये ना.
हा भाऊ
काय?
आवशी तो भाऊ नंतर बघ
हा हम्म म्हणजे तुझा नवरा.
त्याच्यात तो माझा भाऊ
काय हावरा कोण? तो हावरा होता.
नवरा.
त्या तोंडात घेतलेलं
ए कानपाट फोडून टाकी.
ए ए भाऊ मी देतो तू ना
म्हणजे पती
अच्छा अच्छा करू नको, वाट ठेवू नको
पती परमेश्वर ते मला समजते.
काय म्हणते?
सौभाग्य देवता तू हिची.
ना. आम्ही सचारी नाही.
आ म्हणजे तुझी सहचारिणी.
ए ए ए सारवतं सध्या काय नाही.
सारं काही कळतंय. हा
काय झालंय?
हा हा,
कुठे ते माटव घातले काय?
उत्सव आहे, उत्सव.
हा उत्सव म्हणजे
हा, ए
चुकलं.
काही तू बोलू नकोस. तुझं नाव सांग. हा,
माझं नाव तुका सांग ना. अरे सगळे ओळख.
कोण तो? अरे कोण तो? काय नाव सांगतोयस ना?
सरले काय
ए आता नाव सांगतोयस ना?
तुला हसलं की तो
अरे तू असलास म्हणून मी असलो.
तुळगो
तुम्ही बसा म्हणजे हो, तुम्ही बसा म्हणजे तो बसतो.
ए तू पुढे आहेस. ए बसण्यासाठी आहे, दिवस गेले ते.
माझं नाव ए होय काय केलास?
काय काय हसून दाखवायचंय?
येवर तुझं बाद नाही दिलं.
मी बाद जाणार नाही आता, कालांतराने तूच बाद होणार आहेस.
जाऊन दे, तुझ्या तोंडात साखर.
अरे तुझी काय परिस्थिती होती आणि काय ही वेळ आली तुझ्यावर. अरे कसा होतास तू?
अण्णा
हा होतास तू, आणि आता कसाही फिरतोय.
मी थोडे दिवस वाचता.
हा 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 कोण तो?
माझा नाव माझं नाव मी तो तो
अरे कोण तो?
अरे नाव ऐकलं तर पारिशिटा वया मी तो तो
काय काय कोण कोण?
गप झालंस का नाव ऐकल्यावर? ए नाव ऐकल्यावर गप झालं का ना तू?
ए ए तू नाव सांगितलं
बियालं का ना? असेच बियातात माझ्या नावात ना. तुझ्या आईचं भाऊ सांगितलं.
मग मला कसं ऐकू आलं नाही?
ते केस थोडेसे बाजूत तो कानात पोळी बी ना मला
हा ए तसलं काही जात नाही,
बोतडे बितडे
काहीतरी बोलतोय. ए नाव सांग.
माझं नाव मी तो
हा कोण तो? कोण? काय वाटलं तुला? खाऊ आहे ते? मोठ्यानं ओरडतोय माझं नाव आणि पुढे
तो कोंबो
ते नाव असत.
ऐकत नाही हो. एवढ्या मोठ्यानं सांगलो.
ए अगोदरच ऐकायला आलं आणि ते तू बोलतच नाही, ते ऐकू कसं येणार?
बघा आता बघा हे बोल बाकी सगळं ऐकायला तर ह्याच येणार नाही कसं तो.
कसं येणार ऐकू? अरे तू सांगतच नाहीये.
आता बघा माझं नाव ऐकलं, माझे नाव मी मी तो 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 रे.
हा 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 माझे नाव मीच तो, तोच तो, तो रे.
सकाळचं करतात तो.
इथं जात नाहीये.
हा इथं जाते तो बघतो.
ए तसं नव्हे, हे सारं काही बरोबर होतंय.
तू बोटा पूर्ण तर मी काय मग ह्या बोटाक पूर्ण आला मी काय करतो?
तू सांगत नाही.
तू केस का बाजी हा
आता माझ्या लक्षात आलं, तू ज्या अर्थी तुझं नाव सांगत नाही त्या अर्थी तू चोर आहेस.
तो बापूच चोर.
ए चोर आहे, खरं बोल.
अरे रे काय खाल्लं खाण्याचा काय खाऊ
हे अरे हेच अस्त्र आहे.
वाचता असतो
हा, या अस्त्रानं तू माग माग झाला.
पण नाव ऐकायचं नाही कसं माझं नाव तो रे
हा हा लक्या डोंबारी,
ते बापू ते बापू उचलो को
लक्या डोंबारी. ए आता माझी चेष्टा करू नकोस.
मग कोणची करू
इथं येऊन मी तुझी भिरकी घेतली, पण याच्या अगोदर मी तुला पाहिलंय आणि तुला ओळखतो सुद्धा. तू गावे गावोगावी फिरतोस. डोंबारी घराण्यात तुझा जन्म झाला, नाच गाणं तू करतोस आणि त्याच्यावरच तुझा उदरनिर्वाह.
कुठे गाला
तो मेला कधीतरी,
कधी कळेल ना.
ते कुणालाही सांगत नाही, गपचूप असत ते.
हा म्हणजे जाळी पाटले काय मारताय
हा हम्म ए म्हणजे तुझा पोटाचा धंदा आहे तो.
पोटा तू येतो येतो तुका दिसतो येतो का पोटा
हा तू लक्या डोंबारी,
नाही रे माझे नाव
तेच ते लक्या डोंबारी.
अरे लक्या नाही रे ते काय एक लायन की काठी
काय लक्या
नाही रे.
लक्का?
आता टोका आणि
अरे मग ते
काय ते बाहेर तो घोटे.
मग आता तुझं नाव तूच सांग.
माझं नाव
हम्म तेच ते लक्या डोंबारी.
नाही रे लाख्या.
तू बोलूच नकोस.
लाख्या
लाख्या. हा हा कुठेतरी माझ्या ऐकण्यात हा हा असा
हो तो हात पाठी पुढे गेले. आता असा गिरणा कसा झाला तुझा?
ए तो जन्मता दिव्यांग.
दिव्यांग.
हा
हा म्हणजे काय असतं
कुणावरही कुणी हसू नये.
मी हसणार नाही विचार विचारू करतो हसणार काय का हसते करतो ते का
हा विचारलंय. तुझी तुझी ए ए तुझी सवय मला माहित आहे.
काय
तुला मी आताच ओळखत नाही.
म्हणजे कधी गावलं?
बऱ्याच कालावधी नंतर अगोदर तुला मी दूरवरून पाहिलं होतं.
हो नंतर का अगोदर बघ आणि तर
अगोदर अगोदर. हा आता तुझ्या या स्वभावानं आता माझं मस्तक जाग्यावर लागलं.
होता काय तुका मस्त
ए, ए!
उगाच बोलतोय, उगाच चालतोय, उगाच इथं आलोय.
होय. किती आले?
ए आता तुला मारणार
हा. हा?
खच्चॅक.
माझा कोण तू?
होय, माझं नाव रक्तवर्ण.
नाव का तुझा? हो हो.
खाली जाऊ नका.
ए म्हातारे,
ए बायलेच्या अंगावर जायचं.
काय बोलते काय बोलते कुणाला बोलते?
काय बोलतोय तू?
बायला ती माझी
या तुका सांगते
घेऊन
घेऊ नको.
जमना जमना नाही हप्ते वर तरी ते खाली उतरून बघ.
हा अगे
तुका आम्ही नाव विचारलं, खंयसून हप्तो विचारू?
अरे ते सांगत नाहीये, माझं नावच सांगतोय, रक्त वर्ण.
हप्त
असं कसं नाव ठेवलं?
आता तुम्हा तुम्हाला जसं वाटेल तसं म्हणा, मला काही फरक पडणार नाही.
हा निर्लज्ज.
हा निर्लज्ज तो सदा सुखी
सदाचा काय बोला नको.
गेला की आहे.
सदा सड्या.
हा तो सुद्धा थोड्या दिवसात जाणार आहे तुझ्याबरोबर.
होय, आणि इलो आम्ही त्याच्या नाही तर म्हणून घातला तुम्ही बोलून.
हा धर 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 दांडो घे.
हा काय तुम्ही आता
दांडो.
ए आजपर्यंत कुणाची भक्ती केला?
काय
आईची
कोणती?
ते शिवा भक्ती
कोण शिवा भक्ती?
शक्ती आई पार्वती.
कोण शक्ती? काय वा, त्या आदी मायेचे भक्त माझ्या नेत्रासमोर. ही सुवर्ण संधी माझ्यासाठी. आणि यावेळी तुला म्हटलं होतं की तुला मारून टाकणार, तुला शिल्लक ठेवणार नाही, कारण त्या आदी मायेचे तुम्ही भक्त आहात आणि ते भक्त मला या नेत्रासमोर नको आहे. कुठं जातोय? कुठं जातोय? इकडे. हा काय माझ्याशी
करुणामय गौरी हरसी वरद हरयला करुणामय गौरी हरसी वरद ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती रुद्रपती गणपती गणपती नील निरंतर हो नील निरंतर हो शूर विनायक हो.
शूर लागत हो गणपती शूर लागत हो. आ मोरया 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 मोरया
होय!
मोरया मोरया शूर लागत हो.
घाबरला. काय करतोय? काय करतोयस काय?
ही पद्धत
हा.
काय काय
काय काय चाललंय काय? हम्म. होय! तोडून टाकला हात.
काय तोडशीत बाकी तोंडावरच दिसतो. त्याच्यातच असं केला काय?
होय. काय हवं ते करून घे. आता राहणार नाहीस तू. आता राहणार नाही.
हा खो खो खेळतो.
ए, काय करतोयस ते पाहिजे.
काय झालं? असं काय करतोय?
पडलं कसो पाय
मागावून वार करतोय.
मी नाही काय करू, तू वाटतं बिकतं ना तोल गेलो असतो तो.
कसंही शिल्लक कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
दाखवायचं नाही मग दाखवायचं किती रे हा कवा
मारतोयस कशाला? अरे इकडे मारायचं नसतं, एवढंच असत. होय, तुझ्या जवळ नाही.
हा माझ्याकडे कोंबडी नाही.
कोण आहे? दाखव. काय करतोयस काय?
लक्ष सरळ करत होते मान माझी पद्धत नाही.
हा, तोपर्यंत मारून घेतोय.
घेतलं का मारूच्या आधी घ्यायची.
सवय आहे तुला.
हा मारू
कुठे दाखव.
हट्टा तिथे बघ. ही केव्हा आला कसा एखादा संकट जर येत असा तर ती जागृत अवस्था करून घेता.
कधी? हा, हम्म,
येणार आला की तो मारतो.
मला नाही, मला नाही. अरे खरं काय हा प्रकार?
बाई काय करते स्वतः तो मारू घेता पन्नास करते.
तो मला मारणार आहे.
तो हाय
अरे त्याची हिंमत काय?
तो वाईट आम्ही
शिल्लक ठेवणार नाही त्याला.
जमलो अरे बापरे.
दिसतोय मला. आता माझ्या लक्षात आलं, तो तिकडे राहू दे, पण तू पळून जा. हा, ए, ए, आता तू सुटणार नाही.
हय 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 हय
तू जा देवा.
विचार कर, विचार कर.
हे हप्त वर्ण
आता खरं संकट निर्माण होणार तुझ्या जीवनात. पळून जरी गेलास वेळोवेळी माझी आठवण काढणार. कुठं जातोय? शिल्लक ठेवणार नाही.
तुझं ऐकलं
हा,
बाई नको जा माझं नको
प्रत्येकाची एकच असते.
हो मी मी तुझा मी काय का तुझा
हा, भक्ती बंद.
बंद
माझ्या समेत राहायचं.
खय आता खय हो तुझो शी
चल माझ्या समेत पाताळ भुवनात. ए काय सवय आहे मला.
घुसमटलं ना कसलं पाताळ जेवत मी
ए! ते नव्हे, या मृत्यूलोकाच्या खाली आहे.
कुठच्या जाता काही नाही बीळ मारलं का
मृत्यूलोकाच्या शक्ती आहे माझ्याजवळ, अचाट शक्ती.
तो बाई अरे गेले अरे गेले बाबा गे तो बाई बाबा
कोण? ए! तुला सोडणार नाही. ए!
मारतो.